मतदारांना आम्हाला सांगावं लागत नाही, तेच आमच्या मतदान केंद्रावर येतात. निरंजन डावखरेचं इकडेच हे आहे का हे विचारून ते आमच्याकडून नंबर घेऊन जात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला मतदारांना बोलवायला पण लागत नाहीये.
पण काँग्रेसचे कार्यकर्ते असं म्हणतात की खूप पैशाचा वाटप झालेला आहे, त्याचाच कुठेतरी हा परिणाम आहे. खरंच पैशाचा वाटप झालाय?
शिकले सवरलेला माणूस पण पैसे घेतो हा आरोप काँग्रेस लावायला लागले तर काँग्रेसने आपलं भवितव्य काय हे आता ओळखून जावं.
निरंजन डावखरे साहेब आहेत, यांचा हा विजय जो आहे तो निश्चित झालेला आहे. कमीत कमी 1 लाख मताधिक्यांचे निवडून येतील, आम्हाला पूर्ण खात्री आहे.
कांग्रेस के कार्यकर्ता ऐसा बोल रहे हैं कि भारतीय जनता पार्टी ने इस चुनाव में काफी सारा पैसा बांटा है, इसको किस तरीके से देख रहे हैं, क्या जवाब देंगे?
देखिए, जब आदमी एक होता है सत्य, एक होता है असत्य. जब आदमी सत्य पे उसको पता है कि सत्य करने की तो मेरी लायकी नहीं है, विपक्ष बहुत स्ट्रांग होना चाहिए, तो उसको पता है विपक्ष पर कोई मुद्दा ही नहीं है, तो क्या कर रहा है, वो प्रोपेगेंडा फैला रहा है असत्य का.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काँग्रेसचे रमेश कीर यांच्या विरुद्ध निरंजन डावखरे यांच्यामध्ये ही लढत सुरू आहे. असं असताना यावेळेला मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत आहे. जाणून घेऊया भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे. नाव सांगा.
कंचन झा, महिला
बीजेपीच्या.
बीजेपी, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिला अध्यक्ष कंचन झा मेरा नाम है.
हाँ. किस तरीके का माहौल है, क्योंकि हम देखने जाएंगे तो अभी लोकसभा का चुनाव हुआ है, अच्छी आघाड़ी जो है वो भारतीय जनता पार्टी को मिली, ऐसे में इस चुनाव को किस तरीके से देख रहे हैं, किस तरीके से काम कर रहे हैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता?
आप मुझसे पूछ रहे हैं, पर आप खुद को माहौल को देखिए, आपको क्या महसूस हो रहा है? बहुत ही पॉजिटिव, बहुत सकारात्मक माहौल है. और जिस तरह से शिक्षित वर्ग यानी ग्रेजुएट वर्ग का ये इलेक्शन है, तो शिक्षित वर्ग को पता है कि मुझे किसको चुनना है और किसको नहीं चुनना है. और भारतीय जनता पार्टी ने अपनी एक पहचान बनाई है, तो कहने की बात नहीं, विश्व स्तरीय पहचान बनाई है, तो उनके कैंडिडेट भी उसी तरह के प्रखर और नेतृत्व करने वाले होंगे. तो सीधी सी बात है, भारतीय जनता पार्टी का अच्छा खासा माहौल है. और हमारे जो कैंडिडेट हैं डावखरे जी, वो प्रचंड मतों से जीत के आने वाले हैं. काफी सारे उनके सारे लोग मत करने के सामने से आ रहे हैं. हमने तो कांटेक्ट करने की कोशिश करी भी है, लेकिन लोग भी सामने से प्रखर होके आ रहे हैं. तो आप माहौल देख रहे हैं, काफी सकारात्मक है.
कांग्रेस के कार्यकर्ता ऐसा बोल रहे हैं कि भारतीय जनता पार्टी ने इस चुनाव में काफी सारा पैसा बांटा है, इसको किस तरीके से देख रहे हैं, क्या जवाब देंगे?
देखिए, जब आदमी एक होता है सत्य, एक होता है असत्य. जब आदमी सत्य पे उसको पता है कि सत्य करने की तो मेरी लायकी नहीं है, विपक्ष बहुत स्ट्रांग होना चाहिए, तो उसको पता है विपक्ष पर कोई मुद्दा ही नहीं है, तो क्या कर रहा है, वो प्रोपेगेंडा फैला रहा है असत्य का. और उसको पता है जो शिक्षित वर्ग नहीं है, चाहे जो लोग उतना बाहर के माहौल से वाकिफ नहीं, जिनकी जिंदगी 10 बजे से 8 बजे तक, उनको बाहर की दुनिया की पता नहीं, तो वो असत्य को विश्वास कर लेते हैं. बस वो सिर्फ असत्य का एक धरातल लेके जी रहा है और थोड़े ही दिन में असत्य की बहुत लंबी उम्र नहीं होती है, और धरातल फूटेगा और लोगों को जानकारी पता चलेगा कि भारतीय जनता पार्टी इस तरह से किसी से पैसे देके काम नहीं करवाती.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतंय. राऊत साहेब, कशा प्रकारे मतदानाची प्रक्रिया सुरू आहे? लोकसभेला खूप चांगलं काम तुम्ही केलं, त्याचा निकाल देखील निकालामध्ये आपल्याला माहिती पडला.
पदवीधर मतदारसंघ जो आहे ते सगळे पदवीधर आहेत आणि ते स्वतःहून येत आहेत बाहेर. आणि आता तुम्ही सकाळपासून पाहिलं, 7 वाजल्यापासून लोक लाईनीत उभे होते आणि मतदान होत आहे. आमच्या बूथवर तुम्हाला गर्दी दिसायला बघतायत तुम्ही. आणि आमचे जे निरंजन डावखरे साहेब आहेत यांचा हा विजय जो आहे तो निश्चित झालेला आहे. कमीत कमी 1 लाख मताधिक्यांचे निवडून येतील, आम्हाला पूर्ण खात्री आहे.
जे काय प्रश्न आहेत आपण जर पाहिलं तर या पदवीधर मतदारसंघातून अनेक प्रश्न आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की गेल्या 12 वर्षापासून यांचं काम होत नाहीये, म्हणजे विरोधक कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा आरोप करतात, त्याच्यामागे सत्य काय आहे?
विरोधकांचं कामच आहे विरोध करणं, पण जे आमचे उमेदवार आहेत निरंजन डावखरे, ते हे एक सुशिक्षित आहेत आणि म्हणजे पदवीधर आहेतच, प्लस त्यांचं कार्य आहे एवढे वर्षाचं, 12 वर्ष झाले ते सतत म्हणजे 2 टर्म ते निवडून आले आहेत. आणि जर ते त्यांचं कार्य नसतं तर त्यांना लोकांनी निवडून दिलं नसतं ना. आता ही तिसरी टर्म आहे, त्यांचं कार्य म्हणून त्यांना लोक निवडून देत आहेत. बाकी विरोधक काय बोलतात आम्ही लक्ष देत नाही, आम्ही आमचं काम करत राहतो.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर विरोधक काय म्हणतात त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, आम्ही आमचं काम करत असतो असं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कशी सुरू आहे निवडणूक?
आता तुम्ही सकाळपासून जर बघितलं तर मतदारांना आम्हाला सांगावं लागत नाही, तेच आमच्या मतदान केंद्रावर येतात. निरंजन डावखरेचं इकडेच हे आहे का हे विचारून ते आमच्याकडून नंबर घेऊन जात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला मतदाराला बोलवायला पण लागत नाहीये.
पण काँग्रेसचे कार्यकर्ते असं म्हणतात की खूप पैशाचा वाटप झालेला आहे, त्याचाच कुठेतरी हा परिणाम आहे. खरंच पैशाचा वाटप झालाय?
शिकले सवरलेला माणूस पण पैसे घेतो हा आरोप काँग्रेस लावायला लागले तर काँग्रेसने आपलं भवितव्य काय हे आता ओळखून जावं.
काँग्रेसच्या आरोपाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उत्तर दिलेलं आहे. असं असताना या मतदारसंघामध्ये आता कोण निवडून येणार हे कालांतराने आपल्याला कळेलच, परंतु कुठे ना कुठेतरी ही तगडी लढाई सुरू आहे हे दिसून येतं. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.